प्रसिद्ध विनोदी कथाकथनकार द.मा. मिराजदार यांनी 90व्या वर्षात पदार्पण केलंय. त्यानिमित्तानं पुणेकरांनी त्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला होता. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, महापौर मुक्ता टिळक यावेळी उपस्थित होत्या.
आज आमच्या आयुष्यात ठाई ठाई दुःख आहे. याच दुःखाने आम्ही रडतोय, मात्र दमांच्या विनोदाने आम्हाला या दुःखातून वाट काढीत हसायला शिकवले. त्यांच्या विनोदाने अवघा महाराष्ट्र हसला, अशा शब्दात महाराष्ट्र भूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी ज्येष्ठ साहित्यिक द.मा. मिराजदार यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मला खूप आनंद होईल. एक अतिशय खेळकर असं व्यक्तिमत्व आज आपल्यापुढे वाढदिवसाचा आनंद घेऊन येत आहे. अगदी खेळकर येतं, ज्याला निर्व्याज पण म्हणतो ना तसंही व्यक्तिमत्व आहे. त्यांचा माझा सहवास फार जुना आहे. पांडुरंगा इतकं जुना नाही आहे, पण त्यांच्या वयाच्या कॉलेजच्या वयापासून मी त्यांना ओळखतोय. खरोखर मोकळेपणाने माझ्या व्याख्यानात म्हणजे औरंगाबादला माझी व्याख्यान झाली, व्याख्यानमाला होती आणि माझं स्मरण खरं आहे, काय काय खोटं नाही, खरं चांगलं आहे स्मरण. पण तरी मी औरंगजेबाच्या भाषणाचा किंवा औरंगजेबाच्या कुटुंबाचा काही निमित्त उल्लेख करत होतो. औरंगजेब तो दिल्लीचा, तर त्याचा ते उल्लेख करीत असताना औरंगजेबाला 5 मुलगे आणि 5 मुली, वृत्ती समतोल. आत्ता जे आपण टाळ्या दिल्या किंवा हसावत ना, ते पुलंच्याकडे सुपूर्त करतो, कारण ते त्यांचं वाक्य आहे, माझं नाही. त्यात औरंगजेबाच्या मुलींचा उल्लेख करीत असताना त्याच्या ज्या 5 मुली होत्या त्यातली त्या एका मुलीचं नावच मला आठवेना. आता काय अपघातच म्हणायचा तो माझ्या जीवनातला, पण तो झेपून निसा, झेनतच निसा, जबदातच.
निमित्त होते मिराजदार मंकणी परिवार आणि दमा 90 सत्कार समिती यातर्फे आयोजित द.मा. मिराजदार यांच्या सत्कार सोहळ्याचे. मिराजदार यांनी वयाची 90 वर्ष पूर्ण केल्याच्या निमित्ताने या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याला मान्यवरांबरोबरच पुणेकर रसिक श्रोत्यांनीही हजेरी लावली होती. शिवशाहीर आणि महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते यावेळी द.मा. मिराजदार यांचा सत्कार करण्यात आला. संस्कृतमधील मानपत्र, पंढरपूरच्या विठोबाची पगडी, तुळशीची माळ असे सत्काराचे स्वरूप होते. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर पुणे शहराच्या महापौर मुक्ता टिळक, कॉस्मॉस बँकेचे संचालक कृष्णकुमार गोयल, कार्यक्रमाचे आयोजक रवींद्र आणि सुनेत्रा मंकणी, रोहन मंकणी, द.मा. मिराजदार यांचे बंधू हरी मिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते.
या संख्येने उपस्थित आहात. सर्वप्रथम आपणा सर्वांचं मी राजेश दामले मनःपूर्वक स्वागत करतो. दोन संस्था एकत्र येणं अवघड असतं.
दमांच्या 90 वर्षपूर्तीनिमित्त या सत्कार सोहळ्याबरोबरच पुढील वर्षभरात मिरासदारी विनोद परंपरा महोत्सव या महोत्सवालाही यावेळी औपचारिक सुरुवात करण्यात येणार असल्याची घोषणाही करण्यात आली आहे. यावेळी बोलताना पुरंदर म्हणाले की विनोद हे जीवनातील अमृत आहे. दादांनी हे अमृत आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवले. त्यांच्या विनोदाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची विनोदातून विसंगती जरूर मांडली, मात्र त्याने कुणाला ओरखडे ओढले नाहीत. त्यांचा विनोद हा निखळ आणि समोरच्याला आनंद देणार आहे. कॉलेज जीवनापासून ओळख असलेल्या बाबासाहेबांनी दमांचे अनेक किस्से सांगितले. यावेळी बोलताना प्रकाश जावडेकर म्हणाले की
आमच्या वेळेला क्लास एअर कंडिशन नव्हते, पण शिक्षक असे सकस होते की वर्ग हाऊसफुल व्हायचे. आणि मिरासदार सरांचा कुठे क्लास चाललाय हे कळायला नुसतं बिल्डिंग बाहेर आलं तर ज्या वर्गातून हसा येतोय जोरदार, ते मिरासदारांचा क्लास चालू आहे हे सहज त्याचं लक्षण होतं. आणि इतकं सकस मराठी शिकवलं. म्हणजे मला दोन गोष्टी त्यांनी शिकवलेल्या आठवतात आजही. ते म्हटले, सिनेमात गोष्ट हवी, गोष्टीत नाट्य हवं, तर तो सिनेमा चांगला चालतो. आणि विनोदासाठी विसंगती शोधण्याची कला पाहिजे. जीवनामध्ये ठाई ठाई विसंगती भेटते, पण ती नीट कळली तर त्यातून विनोदाची निर्मिती होते. असं इतकं सुटसुटीत सोपं चांगलं मराठीची खरी सकस मूल्य शिकवायचं ते. त्यामुळे साहित्य, आमचं कॉमर्स कॉलेज होतं, पण आमच्या कॉलेजमध्ये दोन साहित्यिक होते. आमचे प्रिन्सिपॉल शवा चिरमुले होते, ते गंभीर लिहायचे, ते ललितमध्ये लिहायचे आणि ते एकूण गंभीर प्रवृत्तीचं लिखाण करायचे, वैचारिक लिखाण करायचे. त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. त्यामुळे ते आम्हाला इकॉनॉमिक्स शिकवायचे आणि सर आम्हाला मराठी शिकवायचे. अशा दोन साहित्यिकांच्या सहवासात आम्ही कॉमर्स शिकलो. आणि मला आठवतं क्लासरूम म्हणजे ती स्टाफ रूम, सर असताना कॉलेजमध्ये स्टाफ रूम मध्ये म्हणजे 10 वाजता मध्यांतर झालं की पाऊण तास कोणी सगळे शिक्षक तिथेच, सगळे प्राध्यापक तिथे, आणि सर काहीतरी मध्ये बसून मस्त फक्कड गोष्ट सांगतायत, थोडीशी तपकीर ओढत, आणि मग तो इतका रंगायचा तिथे सुद्धा तास की आमच्या तासाला आम्ही बसलो असायचो तर एक 5 मिनिटं उशीरच व्हायचा शिक्षकांना, कारण सरांचा कथा काहीतरी चाललेली असायची, काहीतरी गोष्ट सांगायची. इतकं सगळीकडे त्यांनी अतिशय खूप चांगलं हे केलं. पुढे कथाकथन जेव्हा सुरू झालं आणि मी पत्रकार नगरमध्ये राहायचो, त्यामुळे शंकर पाटील आमच्या इथेच राहायचे. त्यामुळे शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकरांकडे आम्ही जायचो, कारण ते आकाशवाणीवर होते आणि आकाशवाणीमध्ये म्हणजे साहित्यिकांचा अड्डा असायचा, त्यामुळे तिथे जायचं, त्यांच्या गप्पा ऐकायच्या. आणि या तिघांचं कथाकथन हे इतकं गाजलं. पुढे वपू काळे मग एकपात्री करायला लागले, कथाकथन करायला लागले, पण मूळ कथाकथनाची सुरुवात या तिघांनी केली, ती लोकप्रिय केली. आजही त्या सीडी केव्हाही, अहो आम्ही सुद्धा रोज राजकारणात म्हणजे आणि मोदींबरोबर काम करताना आनंद येतो, पण म्हणजे सकाळी 9 ते रात्री 10 झाल्यावर काहीतरी झोपण्याआधी चांगलंच ऐकायचं असेल आणखी, तर मग एखादा चांगला कार्यक्रम. तर त्यामुळे सीडीनी आज आपल्याला पुन्हा त्या सगळ्या कथाकथनाचा अनुभव घेता येतो, हा एक फार चांगला आहे. एक सकस साहित्य आहे. कोणी व्यक्त केली की आता विनोदी साहित्य निर्माण होत नाही. आता काय झालंय, कविता चारोळी झाल्या आणि विनोदी साहित्य आता व्हॉट्सॲपवरच येतं. त्यामुळे रोज व्हॉट्सॲपवर एका अर्थाने चुटके येतात, ते असतात खूप चांगले, तीही प्रतिभाच आहे, तोही प्लॅटफॉर्म आहे. आणि त्यामध्ये लोक खूप आपल्या प्रतिभेचं किती, आणि आपण सगळे लगेच प्रसारित करतच असतो. काही लोकांना वाटायचं की कंपन्याच काही लोकांना ठेवत असावेत, टेलिफोन कंपन्या, आणि तेच हे मेसेज देत असावेत, म्हणजे सगळे एकमेकाला देतील, धंदा वाढेल. पण तसं नाही, लोक स्वतःहून लिहित असतात आणि आपल्याला पर्यंत पोचतं. सर.
सत्काराला उत्तर देताना द.मा.मिराजदार यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी बोलताना ते म्हणालेत की विनोद हा माझ्या स्वभावाचाच एक भाग होता, म्हणून कदाचित मी विनोदी लेखनाकडे वळालो असे मला वाटते. आपल्या जीवनात खूप दुःख आहेत, ते कसे नष्ट करायचे हे आपल्या हातात नाही, मात्र ते सहन करण्याची ताकद आपल्याला विनोदातून नक्की मिळते आणि म्हणूनच विनोद आणि हास्य हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे.
आणि मंडळी समोर बसलेली आहेत.
आज मला दिसत नसलं तरी माझ्या दोन बहिणी इथं आलेल्या आहेत समोर. माझी थोरली बहीण आहे आणि ती माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे. ती 94-95 वर्षाची आहे आणि पंढरपूरहून मुद्दाम या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आज समोर आलेली आहे. त्याप्रमाणे धाकटी बहीण माझी जी सोलापूरला असते अत्रे, ती माझ्यापेक्षा 2च वर्षांनी लहान आहे, तीही या ठिकाणी उपस्थित आहेत. असा ह्या माझ्या दृष्टीने फार आनंदाचा भाग आहे की माझ्यापेक्षाही मोठी असलेली, माझ्यापेक्षा थोडीच असलेली अशी सगळी मंडळी, नात्यातली मंडळी या ठिकाणी जमली. केवळ माझा सत्कार आहे या भावनाने एक प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण जशी जमलेले आहात त्याच प्रेमभावनेने आलेत. याचा जो आनंद आहे खरोखरीच तो आनंद कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करावा हे मला काही समजत नाही. बोलण्याची मला सवय आहे, वर्षानुवर्ष मी बोलत आलेलो आहे. माझा व्यवसाय शिक्षकच असल्यामुळं बोलणं ही गोष्ट, वक्तृत्व नावाची गोष्ट, व्याख्यान देणं नावाची गोष्ट ही आता मला काही नवीन नाही. पण प्रसंग आजचा असा आहे, काही काही वेळेला येतो जीवनामध्ये की किती तुम्ही असे बोलणारे वगैरे मोठे बहादूर असलात तरी सुद्धा अशा प्रसंगी नेमकं काय बोलावं खरोखरीच उभत पडत नाही आणि फार मोठी पंचायत होते. तशीच आज माझी आज अवस्था झाली. खरोखर काय बोलावं खरोखर समजत. एक गोष्ट मात्र खरं की आयुष्यामध्ये
महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाही मिलिंद जोशी यांनी द.मा. मिराजदार यांना महाराष्ट्र भूषण द्यावा अशी मागणी या कार्यक्रमानिमित्त केली आहे. मिरासदारी विनोद परंपरा महोत्सव अंतर्गत पुढे वर्षभर अनेक राज्यस्तरीय उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे, ज्यामध्ये कथालेखन स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, एकपात्री स्पर्धा आणि रसिक वाचन स्पर्धा या स्पर्धेंचा समावेश असणार आहे. या निमित्ताने द.मा. मिराजदार यांच्या संपूर्ण पुस्तकांचा संच राज्यभरातील तब्बल 90 शाळांना देण्यात येणार आहे. हे विशेष. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.